दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीकरता काँग्रेसच्या वतीनं आज 25 नगरसेवक व एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केले. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाकरता एकत्रित उमेदवारी अर्ज भरलेत. दर्यापूर नगर परिषदमध्ये काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांच्यासह 25 नगरसेवकांनी हे उमेदवारी अर्ज दाखल केले. काँग्रेस दर्यापूर नगर परिषदेमध्ये स्वबळावर निवडणूक लढतीये. यासह नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष सर्वच नगरसेवक काँग्रेसचे निवडून येतील असा विश्वास खासदार बळवंत वानखडे यांनी व्यक्त केला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने नगरपालिकेत कार्यालयात उपस्थित होते.
आज दर्यापूर नगर परिषदेसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षासह 25 नगरसेवकांचे सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. प्रक्रिया फॉर्म भरण्याची पूर्ण झालेली आहे. निश्चितच आम्ही सगळे आशावादी आहोत आणि लोकांचं जे काही सहकार्य आहे, लोकांचा जो आशीर्वाद आहे तो निश्चितच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. म्हणून आम्हाला पूर्ण त्याची शाश्वती आहे की येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्ष नगराध्यक्षसह सर्व उमेदवार निवडून येतील.